मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात S9TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, मी पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं आमच्या S9 news वरती स्वागत करतो. खरं तर बघायला गेलं तर मित्र हो, आज आपण आहोत या देवपूरपाडे या गावामध्ये. या ठिकाणी येण्याचं कारणही त्याच पद्धतीने. खरं तर हे युग जर म्हटलं तर विज्ञान युगाचं आणि यांत्रिकरण, तांत्रिकरण अनेक गोष्टी आपण विज्ञान युगामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि हे या ठिकाणी तालुकास्तरीय या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे शाळेमध्ये. आपण जर दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. अनेक मान्यवरांच्या हस्ते हे उद्घाटन या ठिकाणी केले जाणार आहे. आपण दृश्याच्या माध्यमातून आपण हे सर्व बघू शकता. या ठिकाणी आताही आता आपण जर बघितलं तर गट शिक्षण अधिकारी बच्चाव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याशी नक्की या प्रदर्शनबाबत काय नक्की सविस्तर चर्चा आपण त्यांच्याशी करणार आहोत. अनेक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर नमस्कार, S9 news मध्ये प्रथमतः मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, आज जर बघायला गेलं तर या ठिकाणी मोठं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. नक्की ही कशा पद्धतीने हे विज्ञान प्रदर्शन असणार आहे, पूर्वतयारी काय आहे आणि कोण कोण मान्यवर या ठिकाणी पोहोचणार आहेत, काय पुढची रूपरेषा आहे, नक्की काय सांगाल?
नमस्कार, मी सतीश बच्छाव, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती देवळा. आजचं हे विज्ञान प्रदर्शन खऱ्या अर्थाने या देवपूर पाडे सर्व ग्रामस्थांच्या वतीने समर्पित आहे. त्यांचे अतिशय कमी असं त्यांची शिक्षक संख्या आहे, चारच शिक्षक आहेत आणि या चार शिक्षकांच्या जोरावर त्यांनी अतिशय मेहनतीने आणि त्यांच्या संस्थेच्या मदतीने ह्या पद्धतीचं हे आजचं स्टेज आणि संपूर्ण नियोजन त्यांनी केलेलं आहे. पहिल्यांदा मी त्यांचं तालुक्याच्या वतीने अभिनंदन करतो. हे विज्ञान प्रदर्शन याची थीम आहे भविष्यासाठी, शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग. यामध्ये आणखी उपविषय 6 दिलेले आहेत. ह्या 6 उपविषयांवर आधारित अशा पद्धतीचे उपकरणे, प्रतिकृती आणि प्रकल्प आमच्या विद्यार्थ्यांनी इथं सादर करायचे आहे. यामध्ये इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांचा एक गट आहे आणि इयत्ता 9वी ते 12वी यासाठी दुसरा गट आहे. त्याचबरोबर आमचे काही माध्यमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक आणि वैज्ञानिक जे परिचर आहेत, प्रयोगशाळा परिचर आहेत, यांच्यासाठी सुद्धा प्रकल्प मांडण्याची चांगली संधी या प्रदर्शनामध्ये दिलेली आहे.
एकूण आता कोण कोण या ठिकाणी उपस्थित असणार आहे, पुढची रूपरेषा कशी आहे, कार्यक्रम सुरुवातीची?
या देवपूरपाडे ग्रामस्थ संस्था या संस्थेच्या नियोजनानुसार त्यांनी आमंत्रित केलेले सर्व मान्यवर आहेत. त्यामध्ये आदरणीय भारतीताई पवार आहेत, आदरणीय आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर आहेत, त्यासोबत सर्वच त्यांच्या संस्थेचे पदाधिकारी अभिमन दादा आहेत आणि अशा प्रकारे सर्व निमंत्रित आणि आमंत्रित त्यांची पत्रिका पण छापल्या गेलेल्या आहेत आणि त्या तालुकाभरात वितरित केलेल्या आहेत.
खूप खूप धन्यवाद सर, आपण आमच्या S9 TVशी छान पद्धतीने मोलाच्या प्रतिक्रिया आपण दिल्यात. सर, तुमचं नाव सांगा.
अजय अहिरे.
काय सांगाल आजच्या ह्या उद्घाटन प्रसंग? आज बरेचसे जे प्रतिष्ठित या ठिकाणी येणार आहेत उद्घाटन करण्यात, विज्ञान प्रदर्शनामध्ये एकूण किती विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग असणार आहे, कशा पद्धतीने हे
जवळपास ह्या प्रदर्शनामध्ये तालुक्यातील सर्व शाळांचा सहभाग आहे आणि तो सहभाग घेत असताना प्रत्येक शाळेचे 2 विद्यार्थी, 2 शिक्षक असं टीम आलेली आहे त्यांची. त्याप्रमाणे मग सर्व नियोजन तुम्ही बघितलंच आहे कसं आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.